झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या संपूर्ण कोकणाचे प्रभारी म्हणून सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय रवींद्र चव्हाण यांचं नेतृत्व होतं आणि त्यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढल्या गेली आणि संपूर्ण कोकणात जे यश प्राप्त झालं याच्यातून रवींद्र चव्हाण यांचं कार्यकर्तृत्व सिद्ध झालेलं आहे. आणि या अशा कार्यकर्तृत्ववान नेत्याच्या कार्यकर्तृत्वाच्या पोटी जलसी निर्माण झाल्यामुळेच त्यांच्या कार्यकर्तृत्वाला झाकणे रामदासजी कदम यांनी जी त्यांच्यावर टीका केलेली आहे, तर त्यांच्या कार्यकर्तृत्वाला झाकण्याचा प्रयत्न म्हणजे सूर्यप्रकाशाच्या प्रकाशाला झाकण्यासारखी एक आपल्याला म्हणावं लागेल. मात्र सूर्याचा प्रकाश ज्याप्रमाणे कुणालाही झाकणं शक्य नाही, तसंच केवळ या टीका करणे म्हणजे अवकाशावर थुंकणे, आकाशावर थुंकणे अशातला प्रकार आहे. त्यामुळं या गोष्टीचा आणि या त्यांच्या वक्तव्याचा प्रथमतः मंडणगड तालुका भारतीय जनता पार्टीतर्फे आम्ही सगळे कार्यकर्ते त्यांचा वक्तव्याचा निश्चितपणे निषेध करत आहोत. दुसरा मुद्दा असा आहे का त्यांनी जो उचललेला मुद्दा आहे की राष्ट्रीय गोवा महामार्गाकडे माननीय रवींद्र चव्हाण यांचं लक्ष नाही, परंतु राष्ट्रीय गोवा महामार्ग हा आजचा विषयच नाही. हा विषय पाहिला तर हा आधीपासूनचा आहे. ज्यावेळी त्यांची सत्ता होती, सत्तेमध्ये ते होते, तेव्हा केवळ हा मुद्दा म्हणजे बागुलबुवा आहे, हा मुद्दा उभा करणं आणि हे षडयंत्र आहे. जे राष्ट्रीय गोवा मार्ग, राष्ट्रीय गोवा महामार्गाचं काम तसं पाहिलं तर माननीय रवींद्रजी चव्हाण यांनी लक्ष घातल्यानंतर ते वेगात सुरू आहे आणि ते वेगात सुरू असताना देखील अशा कर्तृत्व माणसाच्या वरती गालबोट लावणं कार्यकर्तृत्वाला, याचं कारणच एवढं आहे की जेणेकरून की याच्या मागे एक षडयंत्र आहे की भाजपला डायरेक्ट अंगावर घ्यायचं, महायुती तोडण्याचा प्रयत्न करायचा आणि दुसरी बाब म्हणजे की कोणत्या तरी एका ठराविक वर्गाचं मतदान आपल्याकडं आकर्षित व्हावं, ठराविक वर्ग आपल्याकडं आकर्षित व्हावा आणि भाजपला अंगावर घेऊन त्या वर्गाला कुठल्या तरी खुश करावं आपल्या वक्तव्यातून, हा त्यांचा पूर्णतः हेतू लक्षात येतो. आणि या हेतूची दखल मुख्यमंत्र्यांनी घेणं तर आवश्यक आहे, परंतु आमच्या वरिष्ठ भाजप पदाधिकाऱ्यांना पण सांगू इच्छितो आम्ही की याची दखल गांभीर्याने घेतली पाहिजे. कारण यापुढे जसे आमचे जिल्हाध्यक्ष केदारजी साठे यांनी सांगितलेलं आहे की दापोली मंडणगडमध्ये युतीची दारं बंद होतील, कारण मंडणगड तालुका असा आहे की अनेक वेळेला मग ते नगरपंचायत असू दे किंवा काय असू दे, अनेक ठिकाणी विरोध झाला तरी सुद्धा मंडणगड स्थानिक पातळीवरती आम्ही मंडणगडच्या कार्यकर्त्यांनी पूर्णतः योगेश दादा कदम यांना सहकार्याची भूमिका घेतली होती आणि आमच्या वरिष्ठ नेतृत्वाशी बोलून घेतली होती.
त्यामुळं आपण मात्र यापुढे जरी वरिष्ठ नेतृत्वावरती कुठलीही तडजोड झाली तरी मंडणगड तालुका हा एक निर्णय घेईल आणि कुठलीही तडजोड मंडणगडमध्ये यापुढे होणार नाही. इथं मी एक भारतीय जनता पार्टीचा जिल्हा सरचिटणीस म्हणून मी माझी भूमिका इथं स्पष्ट करतो. यापुढे दुसरे बाकीचे मुद्दे आहेत हे तालुका अध्यक्ष आमच्यासमोर विशद करतील.